ब्रेकिंग न्यूज आपण या ठिकाणी पाहू शकता. शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. शेतकऱ्यांना आता ट्रॅक्टर घेण्यासाठी शासनाकडून जवळपास 4 लाख रुपयाचा जो निधी आहे तो वितरित केला जाणार आहे. तर यासाठी अर्ज कशा पद्धतीने करायचा याबद्दलची सविस्तर माहिती आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. तर हा जो व्हिडिओ आहे तो आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे, कारण की या योजनेअंतर्गत आपल्याला ट्रॅक्टर खरेदी करण्यासाठी आता 4 लाख रुपये एवढा जो निधी आहे तो मिळणार आहे. तर याची अर्ज प्रक्रिया कशी असणार आहे, कोणता शेतकरी याच्यामध्ये पात्र होऊ शकतो, आपल्याला त्यासाठी किती जमीन आवश्यक आहे आणि किती कमीत कमी जमीन असणं आवश्यक आहे, आवश्यक जी कागदपत्र आहेत ती कोणती आपल्याला लागणार आहेत आणि याच्यामध्ये महिला शेतकरी पात्र होणार आहेत की पुरुष शेतकरी पात्र होणार आहेत याची सविस्तर माहिती जी आहे शासनाच्या वतीने सादर करण्यात आलेली आहे. आणि कोणत्या महिलांना किंवा कोणत्या पुरुषांना 4 लाख रुपये ट्रॅक्टर खरेदी करण्यासाठी जो निधी आहे तो मिळणार आहे, या व्यतिरिक्त हा जो निधी आहे तो किती दिवसांनी मिळणार आहे किंवा कशी प्रक्रिया असणार आहे याची सविस्तर माहिती जी आहे आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. परंतु आपण जर आपल्या या चॅनलवरती जर प्रथमच असाल तर हा जो चॅनल आहे तो सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओच्या खालील घंटे बटन जे आहे ते देखील दाबायला विसरू नका, म्हणजे आपल्याला ज्या डेली अपडेट आहेत ते या ठिकाणी उपलब्ध होतील. तर आपण या ठिकाणी सविस्तर माहिती जी आहे ती जाणून घेऊया. आपल्याला या योजनेअंतर्गत जवळपास 4 लाख रुपये एवढा जो निधी आहे तो आपल्याला या योजनेअंतर्गत मिळणार आहे. यासाठी जर आपल्याला सर्वात महत्त्वाचा जर अर्ज करायचा असेल तर आपल्याला यामध्ये आवश्यक जी कागदपत्र आहेत ती कोणती असणार आहेत याबद्दलची माहिती जाणून घेऊया. तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे या योजनेअंतर्गत जर आपल्याला अर्ज करायचा असेल तर आपल्याकडे आपलं जे आधार कार्ड आहे ते असणं आवश्यक आहे. या व्यतिरिक्त आपल्याला रेशन कार्ड लागणार आहे. या व्यतिरिक्त आपल्याला आपलं बँकेचं जे पासबुक आहे ते देखील आपल्याकडं असणं आवश्यक आहे. तर या व्यतिरिक्त आपल्याला 7/12 आणि 8चा जो उतारा आहे एवढी जी कागदपत्र आहेत ती आपल्याकडं असणं आवश्यक आहे. ही कागदपत्र असतील तर आपण या योजनेमध्ये जो अर्ज आहे तो करू शकता आणि 4 लाख रुपये जो निधी आहे तो आपण याच्यामध्ये मिळवू शकता आणि ट्रॅक्टर जो आहे तो आपला नवीन विकत घेऊ शकता. याच्यामध्ये जो ट्रॅक्टर आहे आपल्याला जो हवा आहे तो खरेदी करू शकता. म्हणजे आपण 10 HPपासून ते जवळपास 55-60 HPपर्यंत जो आपल्याला ट्रॅक्टर खरेदी करायचा आहे तो ट्रॅक्टर याच्यामध्ये आपण खरेदी करू शकता. तर यासाठी अर्ज जो आहे करायचा जर असेल तर आपल्याला एवढी जी सांगितलेली कागदपत्र आहेत ती आपल्याजवळ असणं आवश्यक आहेत आणि या कागदपत्रामध्ये आपण या योजनेअंतर्गत सहभागी होऊ शकता. तर आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला या योजनेसाठी जर अर्ज करायचा असेल तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला एवढी सगळी कागदपत्र एकत्र गोळा करून आपल्याला फार्मर ID जो आहे तो आपल्याला काढायचा आहे. फार्मर ID काढून आपण या योजनेअंतर्गत पात्र होऊ शकता. याची जी वेबसाईट आहे आपण महाडीबीटी या वेबसाईटवरती जाऊन यासाठी जो अर्ज आहे तो करू शकता. यामध्ये अर्ज करून आपण 4 लाख योजनेसाठी पात्र होऊ शकता. 4 लाख रुपये आपल्याला याच्यामध्ये मिळणार आहेत. तर आपल्यासाठी महाडीबीटी या योजनेच्या अंतर्गत आपल्याला हा जो लाभ आहे तो दिला जाणार आहे. अर्ज प्रक्रिया सद्यस्थितीला सुरू आहे.